नमस्कार मंडळी, कसे आहेत तुम्ही? मस्त ना? आम्ही पण एकदम मजेत. <laughs> तर आम्ही आता ऑटोमध्ये बसलोय का तर गावाला जायला, कारण की चिवची ट्रीटमेंट चालू केले. एकवीस दिवसांनी जायचं होतं, ते एकवीस दिवस होऊन गेलेत, म्हणून आम्ही आता निघालोय. चौघ जण ऑटोमध्ये बसलोय, बी आर सीतून निघालोय, मैत्री पार्कला जाणार आहे. आणि मम्मी पप्पा सकाळीच निघालेत, कारण की त्यांना इथं या परत इथून निघा खूप वेळ होईल, तोपर्यंत ते घरी जातील आणि त्याच्यानंतर मग आम्ही जाऊ, म्हणजे कसं आरामात होऊन जाईल ना सगळं काम. तर आता आम्ही निघाले मैत्री पार्कला. तर चला बघूया कुठली गाडी आपल्याला भेटते ते.
काय यायला
आता आम्ही रिक्षातून उतरतोय, मैत्री पार्कला पोहोचलोय.
बघ गाडी गेली बघ. अरे मोकळीच गाडी आहे.
सातारा गाडी चालली, शिवशाही आहे.
जाऊ ना शिवशाहीने पण.
आम्ही आता बघा रिक्षातून जी गाडी बघितली होती ना शिवशाही, त्याच एस टी म्हणजे शिवशाहीमध्ये बसलो. पटकन उतरलो, विचारलं आणि पटकन निघाले, म्हणजे बसलो पण हे आलेत मागून. सीट पण बसले, एकदम रिकामी गाडी आहे, पूर्ण रिकामी गाडी आहे.
पूर्ण रिकामी झाली.
माऊनी घेतली विंडो सीट.
हा? जा बस.
का माऊ, काय झालं?
जा.
हिला विंडो उघडी पाहिजे. ओ माऊला विंडो उघडी पाहिजे.
नाही, विंडो उघडी नाही बाळा.
उघडी नाही बाळा, एसी हवा लागणार, हवा थंड थंड तुला. तिथे तू काय पण ठेवू शकते तुझं सामान, तू काय पण ठेव त्याच्यात, तुझी खेळणी ठेव, खेळणी ठेव, काहीही ठेव, चालतं. नाही आणली मी. <laughs>
येऊ ना आता बा.
असू दे. बघा शिवशाहीमध्ये जेमतेम सात आठच पॅसेंजर आहे. चिऊ बसली एकटी पुढे, माऊ इथे माझ्या बाजूला बसले आणि या मागची सीट बघा सगळ्या रिकामी, फक्त इथं इथे एक पॅसेंजर बसलाय आणि हे एक पॅसेंजर इथे बसले. मानखुर्द स्टेशन आले.
जे काय आता निसर्ग सौंदर्य जे काय पनवेल नंतरच दिसेल.
हो आता लगेच नाही.
हे सगळं आता असंच आपले मुंबई.
ही मुंबई गावचं ठिकाण म्हटलं की एकदम भारी. हे बघा हे मानखुर्द स्टेशन. माऊनी इथे कानाला लावलंय पट्टी, का तर लय थंड थंड हवा येते. म्हातारी आमची आहे, म्हातारी बघ इथं. माऊ अंगावर कशाला आणू, काय झोपायचं इथं? हो अंगावर आणलं का विचारते. नाही आणलं, ओढणी आणले फक्त, वरती बॅगेत ठेवले, नंतर देते. आता मी एसी बंद करते, मग तुला हवाच लागणार नाही. हा करू बंद?
छान वाटतंय. असू दे, असू दे, घाल घाल.
कॉल केला का?
आम्ही आता तिकीट घेतले, तर तिकीट बघा एक हजार साठ रुपये आणि ह्यांची तिकीट पाचशे वीस आहे आणि आमच्या दोघींची पाचशे चाळीस हाफ तिकीट. हे जर एस टीने गेलो असतो तर साडेसातशे रुपयामध्ये गेलो असतो, पण ठीक आहे, शिवशाहीमध्ये कसं जरा छान वाटतं, थंड पण वाटतं. वाशी टोल नाक्याला आता आम्ही आलोय. आता इथून उठली माऊ आणि चालले पप्पाकडे. पप्पाकडे गेली, पप्पाकडे. आणि ही रंबाई काय येतेच बसते, तिला काय येतं बसायला वाटतं काय माहिती. अच्छा इथं बघते. वाशी टोल टोल नाका आला आता. चिवणी तर झोपूनच घेतलंय. चांगलंय चांगलं. मी बसते पप्पाजवळ.
कम्फर्टेबल आहे.
माऊ बघा, माऊ इथं झोपले का तर चिव तिथे झोपली होते म्हणून, आणि आमच्या दोघांना इथे बसवलंय आणि मला बोलली पप्पाच्या बाजूला जाऊन बस म्हणून. मी झोपली. आणि एक चिमणी. ह्या दोघी कशा मोबाईल बघतायत बघा. चिवणी माऊला मांडीवरती घेतले आता आणि दोघी हॉरर व्हिडिओ बघतायत. माऊचं डोकं बघा कसं मोबाईल ठेवलंय. पाऊस झाला चालू, कामोठ्याला आलो आणि पाऊस चालू झाला. कळंबोलीला आलोय. मॅकडोनल्डच्या इथे गाडी थांबली पॅसेंजर घ्यायला. पाऊस खूप जोरात पडतोय. ह्या साईडला बघा आभाळ किती मोकळं झालंय, पूर्ण म्हणजे सफेद दिसतंय. आणि ह्या साईडला किती अंधार आहे बघा. ह्या साईडला भरलंय, लेफ्ट साईडला.
मावशी चालले टाकी, तिला गरम होते, गरम गरमी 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 होते. मग लाव ना एसी, लाव एसी, एसी लावते. पुरतोय हात, हात पुरतोय बघ. हा कर. अरे अन- कुठे आलो? अंधार झाला बघ पूर्ण. टनल मध्ये आलोय आपण. चिवची मोबाईल घ्यायची धडपड चालू झाली आणि हे झोपलेत. हे काय मोबाईल द्यायला तयार नाहीत तिला. आणि ती शोधते की मोबाईल कुठे आहे कुठे आहे, चेनच भेटत नाही तिला. <laughs> चेन नाही भेटत आहे ना. ते जर उठले ना तर एक रट्टा भेटेल, रट्टा. भेटली? मी काढू, तुला पाहिजे तू काढ. <laughs> किती मोबाईलसाठी धडपड चालू आहे बघा हिची. गप आता, आता माझा जुना फोन घेतला होतास ना, आता तू माऊला दिलास, तुझं बघून झालं म्हणून. हो हे बघ ना, हे बघ, हे बघ, दीदी बघ काय करते. हम्म. <laughs> चोरी भेटला, भेटली चेन भेटली. चिवच्या प्रयत्नांना यश येते का बघूया. किती गाढ झोपली बाबा. हा काढता येत नाही. <laughs> पाण्याची बाटली काढली पण मोबाईल नाही काढले. बाहेरचा व्ह्यू पण किती छान दिसतोय बघा. फायनली <laughs> मोबाईल भेटला चिव तुला. पप्पा किती गाढ झोपलेत बघ. चेन लावून पण ठेवली तिने. नको, परत ती बोलेल मम्मी पाहिजे. बस तू आता. आता पप्पा उठला ती पप्पाला दाखवते व्हिडिओ. माऊनी म्हणजे चिवनी काय काय केलंय मोबाईल काढायसाठी. आता खालापूर टोल नाका आलाय. खालापूरचा टोल नाका क्रॉस केला आणि त्याच्यानंतर पुढे थांबली गाडी. आता इथे थोडं दहा मिनिटं थांबणार आहे, तोपर्यंत या दोघींना सू करून आणते. माऊसाले चप्पल घालायचं काम करते. उलटी घेते. माऊला असं पाहिजे, इथं थांबलो आणि असं पाहिजे. काय या नळ्या घेतले.
असलं बसलं काय नाही.
लागली माग पप्पाच्या. काय घेतलं? ही गाडी आहे शिवशाही. पाऊस पडतोय. माऊ बघा पॅकेट घेऊन कशी चालली. माऊ हे काय घेतले? चिप्स नाही, नळी आहे नळी. पर्स घेऊ तिथे लागेल. Okay okay. कशाला मग? तुझ्या एकटीला घेतले का? दीदीला दे ना, दीदीला पण द्यायचं. एकटं एकटं बसते पॅकेट घेऊन खायला. बघा गाडी आता कुठे थांबणार नाही. आता इथे लंच टाइम जाऊन गेलाय. दीडला थांबवली होती गाडी इथे. हम्म. छोटीशीच जागा आहे पण ठीक आहे, छान होती, स्वच्छ होती. किती धुकं पसरलंय बघा, खालचं काहीच दिसत नाहीये. माऊ झोपली इथे ह्या सीटवरती माझ्या बाजूला, आणि चिऊ इथे झोपली पप्पांच्या बाजूला. दोघी पोरी झोपल्या, दोघी पण झोपले, दोघी पण. माऊ इथं माझ्या बाजूला झोपले आणि चिऊ तिच्या पप्पांच्या बाजूला झोपले. चिऊला तर प्रवासात झोप येतेच येते, आणि माऊ आता थंडी पण वाजते आणि सकाळी उठले लवकर म्हणून ती आता झोपली. बाहेरचं वातावरण तर एवढं छान वाटतंय ना, असं वाटतंय की गाडी थांबवावी आणि मस्तपैकी थांबावं आणि फोटो काढावं. एवढं भारी वाटतंय बाहेर, पूर्ण धुकं धुकं वाटतंय. आणि पावसात ट्रॅव्हलिंग करायचं म्हणजे मजाच वेगळी असते.
हे बघा, अप्रतिम नजारा आहे. सगळे धबधबेच धबधबे. तो जो समोर दिसतो तो व- विसापूर किल्ला आहे आणि त्याच्या मागे आहे एक वाव, त्याच्या मागे आहे लोहगड किल्ला. हो. रुपा, कसं वाटतंय? छान वाटतंय ना? पोरी झोपल्या आहे.
माऊ उठली आणि तिला भूक लागली. तिला आठवलं की माझे चिप्स कुठे गेले म्हणून. म्हणजे नळ्या होत्या ना, ते खाता खाता झोपली, तर म्हणते माझे चिप्स कुठे गेले, म्हणून तिला बनाना दिलाय खायला मी. झोपली, तू उठलीस ना झोपून? दीदी उठते. वाकडच्या इथून पाऊसच नाही बघा, पाऊस पडून गेलाय म्हणून आता मोकळं झाले सगळं. माऊला बघा आता इथं बसून कंटाळा आला म्हणून पप्पाकडे गेली ती. बोलते मला मम्मी इथे कंटाळा आलाय. मग चिवला पाठवली तर बोलते माझी चप्पल पण दे. कशी झोपले बघा पप्पाच्या मांडीवरती जाऊन ती. गाणं बोलते गाणं बघा रंबी. तिथं कंटाळा नाही येते ना तुला? हम्म? आता चिवला कोपऱ्यातच टाकली तरी माऊला. चिव माझ्या बाजूला आली, सारखं चिव चिवच तोंडात तिथं. माऊ गेली कोपऱ्यात आता. आता तिथले एसी चालू बंद करा. जाऊ दे आता, पप्पाला त्रास दे. माऊ आता यांना पूर्णपणे त्रास द्यायला तयार झाली. झोपून उठले. ती म्हणते सगळ्यांनी एसी लावले.
तुला सोडायला येतो बाळा.
तिला वाटतं की तुझे पप्पा सोडवायला येत आहेत, तिथे राहायला येत नाहीत, म्हणून त्यांचं प्रेम होतं चाललंय दोघांचं.
बरोबर आहे. तुला पण
आता कात्रजचा बोगदा येणार आहे. काय झालं माऊ? ते तुला परेशान करतायत. मग परेशान करतात, मी काय करू? तू पण परेशान करतेस त्यांना. जा ना दीदी, आताच बसली, जा एका जागेला बसतो. जा ना माऊली, जा जा. ते पप्पा घेतायत तुला, बोलतात नाही हो परेशान नका करू तिला.
नाही, मी नाही परेशान नाही.
हा परेशान नका करू बिचारीला, वैतागली. चिप्स घेऊन गेली आणि बोलते पप्पा परेशान करतायत, पप्पा तिला परेशान करतोय.
शिरोळा आलाय आता. पाऊस नाहीये. मम्मी तर बोलली होती गावाला भरपूर पाऊस आहे, पण काय पाऊस तर नाही. माऊ आणि माऊचा पप्पा बेबी बेबी खेळत आहे.
अंशिका अंशिका बघ.
काय माऊ हातात? आ अंशिका एवढी छोटी नाही आवडली? आवडली तुझी अंशिका आवडली. नको, तुम्हीच घ्या तुमच्या अंशिकाला. तुझा पप्पा काय करतोय काय माहिती.
हे बघा माऊ. माझी अंशिका.
काय रे देवांचे खेळ.
काय अंशिका माऊ.
<laughs> तिला खरोखरच वाटतं ते बाळ आहे.
हा ठीक आहे.
अंश आता पाचवडला गाडी थांबेल तेव्हा आम्ही उतरणार आहे.
लय मोठं पर्यंत.
हे लोकांनी तयारी केली, आमची पण तयारी झाली सगळी. बाहेरचा व्ह्यू एक नंबर दिसतोय, एक नंबर. ढग भरलंय भरपूर, पाऊस जोराचा पडणार आहे. म्हणजे ते बघ डोंगराचे पूर्ण ढग ढग झाले, आभाळ भरले. हो, तर चिवमाऊची भांडणं चालली. <laughs> तुझी <laughs> नुसती किरकिर लावली. ते बघ माऊ, माऊ बाबा बघतायत बघ मागून तुला. गप्प झाली आता, आता गप्प झाली.
मला तर मस्त वाटलं, कारण की तू मला नुसती त्रास देते, दोन दिवस झाले बोलते.
चोपली तिला,
मग तू कुठे कुठे?
गप्प बसली आता, गप्प बसली बघ कशी लगेच. आणि ती दोघं बसलेत पुढे, उतरायचंय म्हणून गेलेत. आता जोशी वीर आलाय, नेक्स्ट स्टेशन पाचवड. आम्ही पाचवडला उतरणार आहे आता. आम्ही दोघी बसले होते. आम्ही आता पाचवडमध्ये उतरलोय. माव कुठे गेली? ठीक आहे, माव इथे आहे. पाचवडमध्ये उतरलोय आणि पाऊस आलाय आणि हे गेलेत मार्केटमध्ये. बघू खेकडा नाही तर मटण काय भेटेल ते आणायला. तर बघा माणसं ब्रिज खाली थांबलेत आणि पाऊस पडतोय. आम्ही उतराच्या टायमालाच पडायचं होतं याला पण. माव काय नाही, घर नाही बघत, गाडी नाही बघत, रस्ता नाही बघत, जिथं भेटेल तिथं नाचते, नुसता बम हलवत असते. हा माव,
मग असं कर.
ती काय नाही, ती तिथंच चालली. गेला पाऊस माऊ, मग पाणी कसं येणार आता, पाऊस गेला. नको नको माझ्या हाताला, हा थंड थंड हात लागते दीदीला. कधी येणार पप्पा? थांब, थांब, थांब. चल चल चल.
अरे बघ.
हे आलेत रिक्षा घेऊन.
इकडे इकडे इकडे.
हे घ्या,
पप्पा आले आले पप्पा. हा, चला. हा चला.
चांगलं गाणं बोललीस.
हा. घेवडा लावलाय, चवळी लावली, बघ काय काय
हे काय
हे आता बघावं लागेल काय काय हो काका ते हे काय बाजूचं शेत एवढं आहे का काय?
नाही, सोयाबीन.
Soybean soybean
soybean.
बेकार झालंय पूर्ण, खचलंय ते. हा हा, इथंच इथंच राहायचं साईडला. हा, बस.
पप्पा चाललेत माऊला घेऊन, चिखल आहे भरपूर म्हणून. हमेशा मम्मी येते, आता पप्पा आलेत. दे
मटन.
हे दे, चल चल ना, बाबा गेले तसे चाल. इथे बघा चिखल किती झालाय दरवाजात. हो हो,
या पैसा आहे पैसा, गावाला या टायमाला भेटतात. तिथं हा पाय लावला ना गोल येतात. ए यार मुंग्या चावल्या, चल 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 मुंग्या.
तेच मुंग्या चावले. घरी आले आणि बघा कसं ऊन आणि पाऊस, पाऊस पण आलाय भरपूर आणि ऊन पण आले. आणि ते जावई सासरे बसलेत बाता मारत. हा सो सोयाबीन ना समोरचा हा.
हा मागच्या वेळी आलेलो, एका महिन्यात एवढा वाढला.
हम्म. हा बघा मागच्या वेळी आलो होतो त्या केवढंसं होतं आणि एका महिन्यात बघा किती झाले, किती वाढलं. वाढले. त्या साईडचं पण बघा, तिथं पण पेरत होते ट्रॅक्टर, तिथलं पण आलं.
तो तेव्हा पेरलेला त्याने.
हा तेव्हा जस्ट पेरला होता. हे पेरून झालं, त्याचं रोप पण आलं ते वरती आणि तिथं पेरलेलं त्या व्हिडिओ काढला. आणि आता बघा किती आलं.
व्हिडिओ एंड कर ना.
तर मुंबई ते सातारा प्रवास झालाय माझा आता. तर तुम्हाला कसा वाटला प्रवास ते तुम्ही मला सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बाय बाय.